इयत्ता पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ दुसरा banduchi ijar ह्या पाठाचं पाठीकरण आज दहिवली शाळा, तालुका कल्याण, जिल्हा ठाणे येथील आमच्या शाळेतील विद्यार्थी तुमच्यासमोर करत आहे. तर या पाठाचे नाट्यीकरण आपण सुरुवात करूया. banduchi ijar. बावची गावचा बंडू शांत व कष्टाळू. आपण भलं आणि आपलं काम भलं असा त्याचा स्वभाव. सगळ्या गावात त्याच्या या स्वभावाची चर्चा. सकाळी लवकर शेतात जायचं, दिवसभराचं काम आटोपून संध्याकाळी घराकडं यायचं. घरी आल्यावर आपल्या मुलींशी खेळायचं, कट्ट्यावर चक्कर मारायची अन जेवायच्या वेळी पुन्हा घरी यायचं, असा त्याचा दिनक्रम. सावळा रंग, शिडशिडीत अंगकाठी आणि नाकासमोर चालणारा बंडू. पुढे.
इजार जरा लांबच झालीये. चांगली चार बोटं लांब झालीये. आता धोंडू मामाकडं जायचं म्हणजे. अगं अगं, इजार जरा चार बोटं लांबच झाली.
ग इजार जरा चार बोटं कमी करून टाकं घालतीस का?
चार बोटं घालतीस का?
अहो, सकाळी सकाळी काय आहे? जेवण बनवायचंय, नीताच्या शाळेत जायचंय, मला नाही जमणार.
उभे इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
मला केवढा अभ्यास पडलाय, आता कॉलेजची पण वेळ होईल. तू आईला सांग की.
आई, ए आई, इजार जरा चार बोटं कापून टाकं घालतीस का?
ठेव तिकडे तुझी इजार. वैरण कापून कापून माझ्या हाताचं तुकडं पडलं.
आईने इजार एका कोनाड्यात फेकली. बंडू हिरमूस लावून शेताकडे गेला.
सकाळीच इजार दुरुस्त करायला पाहिजे होती.
बंडूची बायको इजारीचे पाय कापते अन दुमडून टाके घालते.
आपला भाऊ किती राबतो, कष्ट करून मला कॉलेजला पाठवतो. मी दादाचं इतकंही काम करू नये.
बंडूची बहीण इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
उगा खेकसले पोरावर, केवढा राब राब राबतोय माझा पोरगा.
बंडूची आई इजारीचे पाय कापते, दुमडून टाके घालते.
आपलं काम आपणच केलेलं बरं.
बंडू इजारीचे पाय चार बोट कापतो व टाके घालतो.
मी इजार चार बोटं कापली. मी पण. हो बया, मी पण इजार चार बोटं कापली. मी पण. धन्यवाद.